रसिकहो, कवयित्री प्राध्यापिका आदरणीय सुमती पवार यांची अप्रतिम गझल क्षण म्हणाला. अभिवाचन Umesh Shinde. तुझ्या प्रीतीचा उगाच होता छंद मनाला, हो तुझ्या प्रीतीचा उगाच होता छंद मनाला, आता तरी तू सोड वेड ग क्षण मनाला. तुझ्या प्रीतीचा उगाच होता छंद मनाला, आता तरी तू सोड वेड ग क्षण मनाला. मृग जळाच्या पाठी मागे धावून मिळते काय सांगना, मृग जळाच्या पाठी मागे धावून मिळते काय सांगना, फसवे पाणी तप्त उन्हाच्या मनी यातना. मृगजळाच्या पाठीमागे धावून मिळते काय सांगना, फसवे पाणी तप्त उन्हाच्या मनी यातना. रंगसंगती प्राचीवरती तरुणपणाची, रंगसंगती प्राचीवरची तरुणपणाची, सांजवेळी रंग उतरती सांग मनाला. रंगसंगती प्राचीवरची तरुणपणाची, सांजवेळी रंग उतरती सांग मनाला. कळ्या फुले अन प्राजक्ताचे निर्माल्यच होते, कळ्या फुले अन प्राजक्ताचे निर्माल्यच होते, अनुभवाने शीक शहाणपण त्रागा कशाला. कळ्या फुले अन प्राजक्ताचे निर्माल्यच होते, अनुभवाने शीक शहाणपण त्रागा कशाला. उगाच हळवे तळवे चोळत बसू नये ना, उगाच हळवे तळवे चोळत बसू नये ना, हसेच होते मनी मानसी दाखवा कशाला. प्रेमाची ही हुरहुर असते मोठी फसवी, प्रेमाची ही हुरहुर असते मोठी फसवी, देऊन टाक तू दान तयाचे बघ कर्णाला. प्रेमाची ही हुरहुर असते मोठी फसवी, देऊन टाक तू दान तयाचे बघ कर्णाला.
चंद्र लोपतो सूर्यही जातो जग रहाटी, ढग उशाला आवळीत हो बसा कशाला. चिरंतन ते प्रेम असते कवी मनातच, चिरंतन ते प्रेम असते कवी मनातच, उगाच ताशे पाहतयाचे पिटा कशाला. आठवणींची ओंजळ अशी मणी जपावी, आठवणींची ओंजळ अशी मणी जपावी, क्षण दो क्षण ते पुरून जाती आयुष्याला. आठवणींची ओंजळ अशी मणी जपावी, आठवणींची ओंजळ अशी मणी जपावी, क्षण दो क्षण ते पुरून जाती आयुष्याला. खूप धन्यवाद.